हॅलो फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. तर स्वा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन चॅनलमध्ये, नाही सॉरी नवीन व्हिडिओमध्ये आणि जुन्या चॅनलमध्ये आणि न्यू ब्लॉगमध्ये. तर स्वागत करूया तुमचं. तर आज आहे पौष महिन्यातला फर्स्ट संडे, म्हणजे पहिला रविवार, आणि हा रविवार सुवासिनी स्त्रिया उपवास म्हणून पकडतात. नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी हा उपवास पकडतात. तर तुमच्यापैकी भरपूर अशा स्त्रियांनी आजचा हा पौष महिन्यातला रविवार पकडला असेल. तर त्यानिमित्त आमच्यात बनवल्या होत्या धपाटी, खास जेवण बनवलेलं धपाटी. त्याची पूजा वगैरे आमच्यात नाही आज, त्यामुळे नाहीतर मी तुम्हाला आज तुमची रविवारची पूजा वगैरे दाखवली असती. पण पूजा नसली तरी पोटपूजा आहे, <laughs> म्हणून पोटपूजेसाठी आम्ही बनवले आहे धपाटी. तर बघू शकता किती छानपैकी माझी वहिनी धपाट्या बनवत आहे. आणि हे बघा, आणि एकदम नंबर वन चवीला असे छिद्र का करतात धपाट्याला मला नाही माहिती, तुम्ही सांगू शकता का का बनवतात असे छिद्र बनवण्याचं कारण काय असतं धपाट्याला? तुमच्यापैकी किती जणांना असे धपाटे बन बनवायला जमतात? मला तर म्हणजे बघूनच असं वाटतं बाप रे किती कुटाणा आहे असं होत होतं ती करता वहिनी करताना बघूनच. आणि मग काय, एवढ्या लोकांचं तर मी नाही बनवू शकत, दहा अकरा जणांचं तरी. हां, एक दोघांचं म्हणलं तर ठीक आहे, मी बनवेन, बनवू शकते, कारण थोडंफार बनवायची सवय आहे मला, जास्त बनवायची नाही. तर बघा, मेथी काल आमच्या शेतातली, घरच्या शेतातली मेथी आणली होती, घरच्या शेतातल्या मिरच्या, सगळं काही मटेरियल आणलं होतं घरच्या शेतातलं, कारण आमच्या शेतात सुंदर असे शेती आहे आणि सुंदर असे माळवं सगळं काही लावलेलं आहे, आणि त्यामुळे सर्व काही घरगुती ताजे आणि फ्रेश होतं. त्यापासून आम्ही धपाटे बनवलेले आहेत. तर त्याची कृती वगैरे सांगायची तर ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, थोडं बेसनचं पीठ घ्यायचं एकत्र, आणि त्यामध्ये मेथी, हिरव्या मिरच्या कुटून टाकायच्या, ओवा, जिरे, मीठ, थोडंसं हळद टाकून ते पीठ मस्तपैकी असं मळून घ्यायचं आणि त्याचे पुन्हा असे थोडं थोडं मिक्स करायचं ते बघा तसं, आणि थोडं थोडं तिंबत राहायचं आणि हे असं तव्यावर टाकायचं. हे बघा आता टाकते माझी वहिनी, ये लो गिरपडी धपाटा. आणि त्याला तसं काढायचं आणि त्यानंतर त्याला पाणी लावून परतून घ्यायचं. आणि हे बघा, हां, असं पलट पलटून मारायची उलटण्यानं, आणि आपले रेडी झालेले आहेत असे सुंदर असे धपाटे.
तुमच्यापैकी कुणा कुणाला धपाटे खायला आवडतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या ब्लॉग पूर्ण व्हिडिओ पूर्ण ब्लॉग पूर्ण बघा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त सपोर्ट करून चॅनलला लाईक आणि व्हिडिओला सबस्क्राईब. खरं सांगते, खूप टेस्टी आणि भारी झाले होते, स्वादिष्ट असे झाले होते दही धपाटे. या मग खायला. तुमचा दिवस आनंदात जाओ. Bye bye everyone.